जालना महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 14 मध्ये भाजप उमेदवारांकडून श्री गणेश मंदिरात दर्शन घेऊन विजयाचा संकल्प करत प्रचाराची सुरुवात झाली. यावेळी भाजपचे अधिकृत उमेदवार रीमा संदीप खरात, अशोक उर्फ मनोहर पांगारकर, सुलोचना लक्ष्मण गोरडे आणि शशिकांत रामकृष्ण घुगे हे रिंगणात उतरले आहेत. रीमा काळे या वकील असून त्यांनी विविध नागरी समस्या व सामाजिक प्रश्नांवर निर्भीडपणे आवाज उठवला आहे. सुलोचना बोर्डे या माजी प्राध्यापकांच्या पत्नी असून त्या उच्चशिक्षित आणि समाजकार्याची जाण असलेल्या व्यक्तिमत्व आहेत. त्यांचा मुलगा निलेश गोरडे हे राजकारणात सक्रिय असून तरुणाईशी थेट संवाद साधत काम करत आहेत. तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून मुख्यमंत्री ते दोन्ही उपमुख्यमंत्र्यांपर्यंत वैयक्तिक संपर्क असल्याने प्रभागाच्या विकासासाठी निर्णय प्रक्रियेत त्यांची प्रभावी भूमिका राहू शकते. याशिवाय अशोक पांगारकर व शशिकांत घुगे हे माजी नगरसेवक आहेत. त्यांच्या कार्यकाळात प्रभागात विविध विकासकामे करण्यात आली आहेत. अनुभव, संपर्क, शिक्षण, विकासाभिमुख दृष्टिकोन यांचा संगम असल्याने प्रभाग क्रमांक 14 मधील मतदारांसाठी रिंगणात असलेले हे उमेदवार अत्यंत महत्त्वाचे आणि विश्वासार्ह ठरत आहेत. सिमेंट रस्ते, अंडरग्राऊंड कामे, पेव्हर ब्लॉक, पथदिवे, हायमास्ट सुशोभीकरण, सभागृह, ओपन जिम आदी कामे प्रभावी केली आहेत.